दिवाळीचा सण म्हटलं की फराळाचे पदार्थ, गोडधोड, तेलकट पदार्थ खाल्ले जातात. तसंच या उत्सवाच्या काळात आपण बऱ्याचदा गरजेपेक्षा जास्त खातो, रात्री उशिरानं जेवतो. परिणामी त्याचे आरोग्यावर अनपेक्षित परिणाम होतात, जसं की अचानक वजन वाढतं. कारण जेवणाची वेळ ही चयापचय कार्यक्षमतेचा महत्त्वाचा घटक असते. रात्री उशिरा आणि जास्त जेवणं हे शारीरिक चक्रात व्यत्यय आणतं. मग अशा वेळी या काळात वजन कंट्रोलमध्ये कसं ठेवावं हेच आपण जाणून घेऊया. अनेकदा सणाच्या काळात घाईमध्ये असताना ब्रेकफास्ट स्किप केला जातो, मात्र असं करणं चुकीचं आहे. सकाळी रिकाम्या पोटी फळं, ओट्स किंवा एक स्मूदी घ्यावी, जेणेकरून शरीराला दिवसभर ऊर्जा मिळते. या काळात शरीराची हालचाल करणं गरजेचं आहे. जड आणि गोडधोड पदार्थ खाल्ल्यानं आळस येतो. अशा वेळी झोपण्यापेक्षा फिरायला जावं. यामुळे कॅलरीज बर्न होतात आणि आळसही जातो. सणांच्या काळात सर्व पदार्थ हे चविष्टच असतात. यामुळे अनेकदा प्रत्येकाच्या जिभेचा ताबा सुटतो. मात्र खाण्यावर नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. पोट भरेल इतकाच आहार घ्यावा. गोड पदार्थांमध्ये साखरेऐवजी गूळ, सुकामेवा किंवा खजूर असे पौष्टिक पदार्थ वापरून मिठाई तयार करावी. डिहायड्रेशन आणि झोपेचा अभाव ही वजन वाढण्याची प्रमुख कारणं आहेत. सणाच्या दिवसात उशिरापर्यंत जागल्यानं चयापचयावर परिणाम होतो. त्यामुळंच दररोज किमान 7 तास झोप आणि 8 ते 10 ग्लास पाणी प्यायला विसरू नका. या गोष्टींचं पालन केलं तर तुमचं वजन नक्कीच नियंत्रणात राहतं.